साधारण या म्हणजे मंदिर किती वर्षापूर्वीचं हा मंदिर?
मंदिर आता जवळ स्थापना झाल्यानंतर एक हजार तीस वर्ष परिपूर्ण झाली.
एक हजार तीस वर्ष असं तुम म्हणजे तुमच्या माहितीप्रमाणे एक हजार तीस वर्ष.
हां, आमच्या माहितीप्रमाणे तसं पुरावा हा आमच्याकडे.
ओके, एक हजार तीस वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
हां, हो.
नमस्कार, मी Satish Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चाललो आहे तोरसोळे येथे, तोरसोळे तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग येथील भगवती मंदिरामध्ये. आणि हे एक पुरातन मंदिर आहे आणि खूप पुरातन मंदिर असल्यामुळे एकदम म्हणतात ना की कोकणातील एक जुन्या पद्धतीचं मंदिर कशा प्रकारे आहे ते आपण बघणार आहोत. कारण हे अजूनही तसंच मेंटेन ठेवलं आहे, म्हणजे त्याच प्रकारे मंदिर आहे जुने, जसं पूर्वीच्या काळी म्हणजे दीडशे दोनशे वर्षापूर्वी जसं मंदिर होतं तसंच आजही आपल्याला मंदिर बघायला मिळतं. तर आता आपण जाऊया तोरसोळे येथे. तोरसोळे तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी जाऊन आपण श्रीदेवी भगवती मंदिर बघणार आहोत. तर आत्ता आपण आलो आहे भगवती मंदिराकडे, श्रीदेवी भगवती. हे बघा, पुरातन मंदिर आहे आणि अजूनही तशाच पद्धतीत ठेवलं आहे त्यांनी, जुन्या पद्धतीत. म्हणजे कोकणातली जुनी मंदिरं त्याच्यापैकी एक आहे श्रीदेवी भगवती. आणि मला अशी जुनी मंदिरं खूप आवडतात. सुंदर पेशवेकालीन, याला पण पेशवेकालीन सभा मंडपासारखा लाकडी सभा मंडप आहे. तर आता आपण दर्शन घेऊया. सुंदर मंदिर आहे. आणि इथले तरंग, आणि आता आपण आहोत भगवती मंदिरामध्ये आणि आपल्याबरोबर आहेत महेश महेश पवार. नमस्कार.
नमस्कार.
आम्ही तुमच्या मंदिरामध्ये आलो आणि हे तुमचं खूप जुनं मंदिर आहे, तर या मंदिरामध्ये जरा माहिती सांगा, म्हणजे तुमच्या माहिती असलेली माहिती.
हो, खरंच मंदिर खूप आमचं पुरातन आहे आणि ह्या मंदिरात ही पाषाणी मूर्ती ही खूप पुरातन, जवळजवळ वीस पिढ्या पूर्वीपासून ही वीस पिढ्यापूर्वी आमची ही पाषाणी मूर्ती आम्ही स्थापित केलेली आहे.
ओके. ओके. हां, स्थापित केले. ओके.
आणि पूर्वी हा गाव तसा वाडी म्हणून किंजवड्याची पूजलं जायचं.
हं, हं,
कालांतराने आमच्या ग्रामस्थांनी मोठ्या हिमतीने एकत्र येऊन हा गाव वेगळा करून घेतला आणि ह्या गावाचा आज जो का तुम्ही बघता उदय होतोय तो सगळे ग्रामस्थ एकत्र असल्यामुळे आज मंदिरे एक दोन तीन मंदिरे आहेत.
हं, हं. ओके. हं, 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 हं,
श्रीदेवी भगवती आहे, आकार आहे, पाठीमागे इथला पाहुणा आहे, ही तीन मोठी मंदिरे आहेत.
हां, हं, हं. ओके.
इथे होणारे उत्सव हे पारंपरिक पद्धतीने सगळे उत्सव साजरे होतात.
हं,
तिथे मोठा उत्सव जसा सप्ताह आहे, होळी आहे, ह्या सगळे उत्सव सगळे एकत्र ग्रामस्थ येऊन करत असतात.
हं, हं, हं.
पुणे गौणवंदन आहे, आता मोठी शाळा आहे, ते इयत्ता सातवीपर्यंत गावामध्ये शिक्षण होते.
ओके. हां, हां.
पुढे शिक्षणाला आम्हाला तोरसोळ्याला जावं लागतं.
हं. ओके.
सुजलम सुफलम असा हा गाव असल्यामुळे पाणी मुबलक असल्यामुळे ते शेतीसाठी खूप चांगले अशी शेती करू शकतात.
हं, हं, हं,
काजू आंब्याची कलम असल्यामुळे तिथेही आहे, पाणी मुबलक असल्यामुळे शेतकरी सुजलम सुफलम आहे.
हं. ओके.
देवी भगवतीच्या आशीर्वादाने इथला असणारा प्रत्येकजण सुखी आणि समाधानी आहे, एकोप्याने राहतो, हीच आमचं सर्व हे आहे.
हं, हं. आणि तुमचा हरिनाम सप्ताह केव्हा असतो, कुठच्या तिथीला?
आमचा हरिनाम सप्ताह हा मोक्ष एकादशी म्हणून आहे, एकादशीला असतो.
हं. मोक्षदा एकादशीला. ओके. हां.
आता डिसेंबर बावीसला तो संपन्न झालेला आहे.
संपला. हां.
आजूबाजूच्या पंचक्रोशीतले गाव ह्या दिंड्या घेऊन येतात आणि त्या दिंड्याचा आम्ही रात्रभर, हा पूर्वी आमचा सात दिवसाचा असायचा, आता वेळेअभावी आणि देवाच्या सांगून हे करून तो सात पाराचा करण्यात आलेला आहे.
हं, हं, हं. ओके.
त्यामुळे मोठी गर्दी असते आणि रोषणाईही खूप मोठी असते.
हां.
मुंबईवरून चाकरमाने खूप मोठ्या प्रमाणात ह्या उत्सवाला हजर होतात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवतात.
हं. आणि बाहेरील लोकांना, म्हणजे बाहेरच्या लोकांना जर दर्शन घ्यायला असेल तर तो मोक्षदा एकादशीला तुमचा मोठा उत्सव असतो.
त्याच दिवशी हो, येथील असलेल्या महिला वर्ग आहेच, पण आमच्या ज्या काही बहिणी आहेत किंवा ज्या आहेत त्या माय माहेरवसनी म्हणून ज्या सगळ्या येतात किंवा पाहुणेश्वरी इष्ट म्हणजे ह्या दिवशी मोठ्या प्रमाणात ओटे भरणी, तिचे दर्शन घेणं हा मोठा कार्यक्रम आमच्याकडे होतो.
हं, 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 हं. ओके.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एकत्र जे समूह जेवण असतं, सगळं गाव एकत्र बसून जेवण घेत असतो.
हं. ओके.
हां.
तर
राजकीय म्हटल्यापेक्षा ह्या वयामध्ये हे मोठे
तर आता इकडे इतर ग्रामस्थ पण आहेत इकडे. हां.
आता आपल्याला वय सांगते, वर्ष सांगता येणार नाही.
आणि या मंदिरात आल्यानंतर आपलं लक्ष इथून घेतं ती ही पेंटिंग, आणि ही आहे अशोक दामाजी पवार, आणि हे इथलेच आहे ना, म्हणजे तोरसोळ्यातले, आणि त्यांनी स्वतः येऊन पेंटिंग केलं आहे आणि ते फेमस चित्रकार आहेत.
यांनी साकारले. हो, तोरसोळीतले स्वतः स्वतः केलेले आहे.
तर त्यांनी हे एक पेंटिंग बनवलं लक्ष्मीचं, आणि इकडे श्रीकृष्णाचं, अर्जुन श्रीकृष्ण, आपला महाभारतातला हां गीत गीतेचा प्रसंग आहे या ठिकाणी, कुरुक्षेत्रावरचं.
अर्जुन गीता गीता सांगतोय तो.
मस्त. तर अशा प्रकारे सुंदर पेंटिंग आहे आणि त्यांनी स्वतः ही पेंटिंग बनवलेली आहे.
अशोक दामाजी पवार सध्या कुठे असतात? मुंबईला असतात?
हो,
ओके. तर आपल्या गावच्या मन
हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे खास होते, त्यांचे
म्हणजे साधारण त्यांचं आता वय किती असेल यांचं?
हे यांच्या वयाचे जवळजवळ आता पंचावन्न पर्यंत असेल अशोक दामाजी पंचावन्न पर्यंत असेल.
ओके. हां, पंचावन्न साठ.
हो, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या खास जवळचे होते ते, त्यांच्यासोबत त्यांचे फोटो काढणे, त्यांचा जो वाघाचं चिन्ह होतं हे त्यांच्याकडूनच साकारलं जायचं खास करून.
हम्म, हम्म. हम्म. डिझाईन केलं. ओके ओके. हां हां.
असे खूप प्रसिद्ध असे आहेत.
प्रसिद्ध चित्रकारांनी या- येऊन आपल्या मंदिरामध्ये मस्त मस्त पेंटिंग केले, त्यामुळे सुंदर वाटतं. आणि विशेष म्हणजे मंदिर तुम्ही जसं जुनं आहे तसंच मेंटेन केलं, ते महत्त्वाचं आहे.
हो, तसंच तसंच ठेवलेलं.
हां
त्याच्यामध्ये फक्त सुधारणा काय थोडंसं डागडुजी करतोय, वरची छप्पर वगैरे डगरे करतो तेवढंच, बाकी आहे तो स्ट्रक्चर तसाच आहे.
हां, ती किरकोळ सुद्धा डागडुजी केली. हां. हम्म.
वाढीव काम हे फक्त बाजूला तेवढं केलेलं आहे, बाकी आहे त्या स्ट्रक्चरमध्ये काय फरक केलेला नाही.
बरोबर. ओके. तर अशा प्रकारे सुंदर परिसर आहे आणि सगळे गाववाले इकडे येऊन देवीच्या छत्रछायेखाली गुन्ह्यागोविंदाने नांदतायत.
हो हो, नक्कीच.
सुंदर गाव आहे तोरसोळे आणि ऐतिहासिक मंदिराला थोडा शिवकालीन इतिहास सुद्धा आहे ना संभाजीराजांचा.
ऐतिहासिक गाव आहे.
हां मग
हो, खरंच म्हणजे ह्या मंदिराच्या उत्सवासाठी लागणारा उत्सव खर्च हा त्यावेळी महाराज छत्रपती संभाजीराजे यांच्या सनद त्यांची सनद आम्हाला मिळायची.
हां हां हां
काही नाण्यांच्या मध्ये असायचो, पावली चारणे आठाणे, तो आता मला सांगता येणार नाही, पण त्या प्रमाणात आमच्याकडे तशी नोंद आहे.
ओके. हां हां हां
म्हणजे ह्या उत्सवाच्या खर्चासाठी तेल पाणी जो काय लागेल त्या खर्चासाठी स्वतः त्यांनी तो तसं आम्हाला नमूद करून दिलेला आहे, कागद आहे.
हां हां हां. आणि तुमचं गाव हे इनाम गाव आहे.
इनाम गाव आहे. हो,
ओके. म्हणजे आपल्या सिंधुदुर्गातील आणि देवगड तालुक्यातील इनाम गावापैकी एक गाव आहे.
हा इनाम गाव आहे हा एक.
हां, किंजवडे म्हणून आपल्याला इन हां सॉरी किंजवडे तोरसोळे म्हणजे जुनं किंजवडे तोरसोळे.
तोरसोळे, तोरसोळे, हां, तुकेंद्र तोरसोळे हा इनाम गाव आहे.
हां बरोबर. हं, बरोबर. ओके. तर अशा प्रकारे हे तोरसोळीमध्ये आलो आपण आणि एका गावाची दोन गावं झाली, किंजवडे आणि तोरसोळे. त्याच्यापैकी तोरसोळे गाव इनाम गाव. तर महेश पवार यांनी सुंदर माहिती दिली, त्याबद्दल आमच्या चॅनलतर्फे तुमचे आभार आणि खूप सुंदर माहिती दिली आणि तुमचं मंदिर खूप सुंदर आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. तर आणि इथले ग्रामस्थ पण इथे आहेत, ते रोज मंदिरात येऊन बसतात. सुंदर वातावरण आहे इथलं. तर अशा प्रकारे आपण ऐतिहासिक मंदिर बघतोय, कोकणातील एक पुरातन देवस्थान तोरसोळे भगवती. आणि आता माझ्यावर आहेत संभाजी पवार आणि इथले ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक. आता वय किती तुमचं?
सहासष्ट चालू हा.
सहासष्ट चालू आहे. म्हणजे सगळे जास्त जास्तीत जास्त माहिती तुमच्याकडे आहे देवस्थानाबद्दल आहे.
हां.
तर साधारण या म्हणजे मंदिर किती वर्षापूर्वीचं हा मंदिर?
मंदिर आता जवळ स्थापना झाल्यानंतर एक हजार तीस वर्ष परिपूर्ण झाली.
एक हजार तीस वर्ष.
हां.
असं तुम म्हणजे तुमच्या माहितीप्रमाणे एक हजार तीस वर्ष.
आमच्या माहितीप्रमाणे तसं पुरावा हा आमच्याकडे.
ओके.
हां.
एक हजार तीस वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
हो.
आणि आ- इकडे उत्सव जे साजरे होतात ते पण तुमचे दरवर्षी म्हणजे मोठा उत्सव तुमचा असतो हरिनाम सप्ताह ना, म्हणजे जत्रा म्हणून.
हरिनाम सप्ताह जत्रा म्हणून मोठी, आपला दसरा नवरात्र उत्सव, हा ते दहा दिवस पूर्ण कार्यक्रम असतं आणि होळी.
हम्म. हां. ओके. हां. हां. होळी. हां, पण हरिनाम सप्ताह तुमचं जत्रा म्हणजे गावची जत्रा म्हणजे हरिनाम सप्ताह.
हां, जत्रा फुल भरता. हां, मोठी जत्रा भरता, फुल जत्रा भरता.
हां, मोक्षदा एकादशीला.
हां.
आता हे तोरसोळे जे गाव आहे, म्हणजे ही जी देवीची स्थापना आहे ती तुमच्या माहितीप्रमाणे कसं आहे, म्हणजे याचा इतिहास कसा काय आहे या?
हां हां. इतिहासमध्ये आमचं प्रथम पुरुष ना आणि त्याचं सत्पुरुष हे प्रथम याच्या दिवशी मी दिले.
हम्म. हम्म. ओके.
आणि त्याच्यापूर्वी ह्या गावात हे होते जैन, जैन आणि प्रभू ही जी खालची दोन देवळात ना आकार आणि किती पावना भेटला हां, ही पूर्वी होती.
हां. जैन होते. ओके. हम्म. ओके. हां. हां हां हां. ओके.
आणि ज्यावेळी आमचं प्रथम पुरुष शिलो केला त्यावेळी त्याका पहिल्या टायमात त्यांनी पिटाळून लावले नाही त्या लोकांनी.
हां. ओके ओके. हां.
त्यावेळी हे जैन होते, जैनाने अधिक त्या प्रभू वसंत त्या टायमाच्या.
बरोबर. ओके. हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर आपल्या सत्पुरुषा घेऊन येलो तो प्रथम पुरुषा परत पाठी गेलो जागेवरती.
हम्म. हां हां.
आणि त्याच्यात तो इल्यानंतर त्याने ह्या गावात नष्टांश केल्या, आग घातल्या सगळ्या गावात.
ओके. हां हां.
आणि त्याच्यानंतर ही राती स्थापन केली गेली, जी आमची आता कुलस्वामिनी भैरी भवानी हा घराकडे तिथे ह्या गादी हा तीच ह्याचं भगवती म्हणून नटवली गेली.
ओके. ओके. हां हां. हां. ओके. इकडे भगवती स्थापना आली.
हा
आणि तुमचे मूळ पुरुष कुठून, म्हणजे कुठच्या ठिकाणावरून येले त्यावेळी?
धारा लिंगडी त्यावेळी, आता तर धारवाड, हा धार पवार.
धारवाड, धारवाडमधनं. ओके. धारपवार. ओके.
हां
तर अशा प्रकारे इतिहास आहे. आणि म्हणजे तेव्हाची घटना आहे साधारण हजार वर्षापूर्वी किंवा.
हा त्यावेळची घटना आहे. हा एक हजार तीस वर्ष, ह्या तीस वर्ष चालू आहे.
ओके. म्हणजे त्यानंतर स्थापना केल्यानंतरपासून तुम्ही म्हणजे पवार कुटुंब या ठिकाणी आहात.
हा पवार कुटुंब.
हां.
आणि त्याच्यानंतर गावाची भरणा केला गेला, बाकीचे वसहत भरले गेले.
ओके. बाकीचे सर्व लोक. हम्म.
आता आम्ही पूर्वसत्ता आमच्याकडे, दुसरे पवार आहेत, मिराशी पवार, हे राजसत्ता म्हणजे त्या आकारात पाणी घालतं.
हम्म. ओके. हां हां. हां. ओके. ओके. हां हां.
हां ते हे काय फुलबिल घालू शकत नाही आम्ही, किंवा गाडी वसत घालतो विषय.
ओके.
हां त्याच्यानंतर प्रभोसाच्या जागेवरती राणे वसिले, प्रभोस नष्टाव झालो, जैन नष्टाव झाले, जैन नष्टाव झाले, नाईक नष्टाव झाले, नाईक नंतर अनुभवने नष्टाव झाले.
म्हणजे हां. ओके. हां. हां. हम्म.
आणि अनुभवच्या जागेवर आता हे राजसत्ता म्हणून होत की नाही विलासी पवार हे होतात वस म्हणून राजसत्तेत चालतात आमच्याबरोबर.
ओके. ओके. हां. बरोबर.
हां दोन्ही पवार आहेत, आम्ही गावकर पवार आणि ते मिराशी पवार.
हां. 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 मिराशी पवार.
हां आणि ते राणे मागच्या इथल्या पवाराकडे जे हे वसत हे राणे वस आता आणि घाडी वस, देवाची सेवा कर नि नित्य पूजा होणार ती घाडी वस करणार.
हां. हां. हां हां. ओके. ओके.
आम्ही सणात आणि मंगळवारात प्रत्येक आम्ही पूजा करणार देवा सगळ्या.
हं. हं. ओके. हं, हं, हं.
कौल प्रसाद लावचं काम घाडी अधिक आम्ही दोघंच करू शकतो, बाकी दोन वस करू शकत नाही.
ओके. ओके.
हां
आणि ते तुमच्याकडे सगळा मान आहे इकडचं, म्हणजे गाडी आणि तुम्ही.
हां हां
ओके. आणि ह्या देवीची वर्षाचे बारा महिने पूजा होते.
हा वर्षाचे बारा महिने नेहमी पूजा.
हां, नेहमी पूजा असते.
हां कम कायम चालू, सुरळीत चालू सगळं सगळं.
आणि आणि सर्व वार्षिक उत्साह साजरे होतात. आणि म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांपासूनचा पण इतिहास आहे मंदिराला ना, म्हणजे त्यावेळी पण सनद बिनद मिळाली, त्याच्यामुळे हे इनाम देवस्थान म्हणून तुमचं आहे.
होय नाही इनाम म्हणून जरी असला ठाणेश्वर इनामच,
हां. ओके. भगवती त्याच्यामध्ये नाही तसं.
त्याच्यात भगवती मोडत नाही.
ओके.
कारण काय त्याच्या त्या इतिहासाचा ठाणेश्वराच्या आमचं भगवती मंदिर नाही हा उल्लेख नाही त्याच्यात.
हां. हां. उल्लेख नाही. ओके. ओके.
तो त्यावेळी त्या लोकांनी बारा बावनचं स्टॅम्प लावलेली विनाकारण, आणि त्याच्यात ह्या इनामात उमरला गेला.
ओके. हं, हं.
पण आमच्या सहाशे मनमध्ये देवस्थान हा सहाशे चौऱ्याऐंशी नंतर हा सहाशे महल त्याच्यात आम्ही हाव, पण ठाणेश्वरात आहे.
ओके. चौऱ्याऐंशी संत. हां हां. ओके ओके, असं आहे.
हा तो आमचा वाद हा.
हां हां.
पण आता आम्ही स्वतंत्र वर्गणी काढू.
ओके.
प्रत्येक वार्षिक आम्ही करताय वर्गणी अधिक तुमच्यासारखे जे का पाहुणे सूर्य इष्टमित्र मंडळी आमची ह्यांच्याकडसून आम्ही ती देणगी रूपात आम्ही कार्यक्रम पुढे करता वार्षिक असणारे.
हां हां. ओके, अशा प्रकारे.
हां
हां, मग आता तुमचे सगळे कार्यक्रम उत्साहात साजरे होतात.
हो हो सर.
ओके. आणि सगळे म्हणजे ऐतिहासिक गोष्टी, जुन्या गोष्टी आहेत. आता नवीन काळात तुम्ही सर्व गोष्टी म्हणजे सर्व लो लोक एकत्र मिळूनच कार्यक्रम साजरा करतात.
हो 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 अगदी एकच सगळे बारा पाच बाळगोपाळ पाहुणे सोयरे जे असतील ते.
हां, म्हणजे तर अशा प्रकारे इतिहास तुमचा आहे आणि आता सध्या वर्तमानात तुम्ही सगळे कार्यक्रम व्यवस्थित म्हणजे एन्जॉय करता.
हो हां व्यवस्थित व्यवस्थित. हो हो हो
आणि आज आज तुमच्याकडे इकडे म्हणजे क्रिकेट मॅच पण आहे, म्हणजे बाकीचे पण कार्यक्रम तुम्ही गावाकडे चालू.
हो हो आता हे जरी असले तरी की नाही काही वादविवाद हत हत पण ते आता इथे क्रिकेट चालू आहे ना, त्याच्यात सगळे एक ठिकाणी हत.
हां हां हां, एकत्र, बरोबर. म्हणजे गाव म्हणून सगळे एकत्र म्हणजे.
हां इथं काय टेन्शन नाही, जत्रा असू दे तुझे वार्षिक असू दे ते सगळे असतले मिक्स.
हां हां, सगळे गाव एकत्र असणार.
हां मिक्स असणार सगळे मिक्स असते.
ओके. तर अशा प्रकारे तोरसोळे गावातले सर्व नागरिक भगवती देवीच्या आशीर्वादाखाली म्हणजे नांदतात आणि सगळे एन्जॉय करतात.
हो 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 हो
ठीक आहे, तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
नाही त्याच्यात देव कसं असा कसा.
आता या मंदिरात जर कोणाला यायचं असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय, म्हणजे कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर?
हां त्र्याहत्तर पंच्याहत्तर पन्नास पंच्याहत्तर एकसष्ट एकेचाळीस.
ओके. हां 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 एकेचाळीस. आणि तुम्ही मन मंदिरात कायम असते इकडे?
हां संभाजी गावकर. हो कायम कायम.
ओके. या नंबरवर फोन केला तर तुम्ही हां मिळू शकतो.
हो हो मिळू शकतो केव्हाही. हां हां
आणि जर कोणाला यायचं असेल तर यांना नक्की फोन करा आणि यांना भेटा.
हो हो येऊ शकता. हां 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 तत्व.
ओके, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. ओके. ही श्रीदेवी भगवतीची पालखी आहे इकडे. तर अशा प्रकारे हे पुरातन मंदिर आहे आणि हे बघा सुंदर सभागृह आहे. तर आता आपण इतर मंदिरसुद्धा बघायला चाललो आहे बाजूबाजूच्या परिसरामध्ये. संपूर्ण मंदिर परिसर बघूया. कुळाचं कुळा कुळाचं देऊळ ना, आकारी ब्राह्मण, त्याचं पण मंदिरामध्ये स्थान आहे. आणि बघा मस्त लाकडी कोरीव काम आहे इकडे. तर आता आपण नागेश पवार यांच्याबरोबर जाऊया इतर मंदिर अशा प्रकारची.
जुनी मंदिर बघायला.
इकडे मागे आहेत ना सगळी मंदिरं, तर तिकडे चाललो आपण.
होती.
हे हे कुठचं?
जुन्या पूर्वजांच्या समाधी आहेत
या बाजूला मंदिराच्या बाजूला. आणि हे काय इकडे? ओके, रामाची पादुका. ओके.
मानकरी मिराशी आहेत ना, पूर्वजांच्या समाधी.
हां, मिराशी आणि अशा इतर देवांची पण स्थापना आहे इकडे.
ओके.
आणि गांगो समाधी आहेत पूर्वजांच्या.
या बाजूला
या ठिकाणी मंदिरामध्ये आहे गांगो.
पूर्वजांचे आहेत दोन मिराशी
एक नंबर मार्क मानकऱ्यांचे मिराशी पवार, हे पूर्वजांची मंदिर आहे इकडे. तर ही मंदिराच्या बाजूलाच आहे आणि शके सतराशे एकाहत्तर असं इथे उल्लेख आहे. म्हणजे जुन्या एकदम जुनी आहे वास्तू आहे, फक्त यांनी आता नवीन डागडुजी केली आणि मंदिराच्या बाजूलाच आहे. आणि हे संपूर्ण मंदिर इथून आपल्याला दिसतं ते पाषाणी मंदिर आहे आपलं, लाल चिरा.
आणि भव्य दिव्य असं मंदिर आहे. आता आपण कुठे जाऊया? मागे जाऊया ना.
हो
तर अशा प्रकारे आपण आता मागे चाललो. संपूर्ण परिसर आहे आणि तिकडे मॅचसुद्धा चालू आहे. आपण नंतर शेवटी त्या ठिकाणी सुद्धा जाऊया, मॅचच्या ठिकाणी. आणि हे बघा, या ठिकाणी आपल्याला म्हणजे मोठमोठे चिरे आहेत, ते मोठमोठ्या आकाराचे चिरे. तर अशा प्रकारे मंदिर आहे आणि मंदिराच्या मागे विरगळीसुद्धा आहे ते बघ.
आलो मी इथून चप्पल घालून आलो.
हां हां या या. तर अशा प्रकारे भरपूर विरगळी आहेत, म्हणजे या गावचा इतिहास या विरगळींमध्ये आहे. मंदिराच्या मागील बाजूस आहेत ते. तर अशा प्रकारे आहे भगवती मंदिर. तर आता आपण मंदिराच्या मागील बाजूस जातोय. इकडे मॅच चालू असल्यामुळे कॉमेंट्री सुद्धा तुम्हाला ऐकू येईल.
पावण्याच्या मंदिरात काही सावली चांगली आहे, पुढे गाडी जातात आणि परत ऊन.
तर या ठिकाणी हे आता कुठचं मंदिर आहे?
आकारी ब्राह्मण.
आकारी ब्राह्मण. तर आकारी ब्राह्मण आहे आणि या ठिकाणी सुचिरभूत झाल्याशिवाय जात नाही, त्यामुळे आपण पायरीकडून पाहणार, कारण हा खूप लोक पाळणूक करतात या मंदिराची. सुचिरभूतपणा लागतोय मंदिरामध्ये. तर आपण आता पायरीवरून दर्शन घेऊया आकारी ब्राह्मणाचं. तर हे आहे आकारी ब्राह्मण. तर आकारी ब्राह्मण मंदिरामधून आपण आता कुठे चाललो आहे?
तिकडे विठलादेवी पावनादेवीचं मंदिर आहे छोटंसं.
विठला देवी, पावना देवी,
पावनादेवी.
त्या मंदिरामध्ये चाललो आणि तिथून आपण मॅच बघूया थोडा वेळ, म्हणजे एक मॅचची झलक बघूया, कारण या ठिकाणी टुर्नामेंट चालू आहेत. किती पहिलं प्राईज किती आहे टुर्नामेंटला?
पंचवीस हजार, दुसरं पंधरा हजार, तिसरं पाच हजार, चौथं चार हजार आणि प्रत्येकाला ट्रॉफी आहेत.
पंचवीस हजार. अरे वा. हां, ओके. तर अशा हां, आणि दरवर्षी भरवता तुम्ही?
मालिकावीर, सामनावीर, उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज दरवर्षी आहे.
ओके.
इतर प्राईज पण आहेत.
हां हां हां. तर आपण त्या मंदिराकडून थोडा वेळ मॅचसुद्धा बघणार आहोत. आणि हे कुठचं आहे मंदिर?
हे विठलादेवी पावनादेवीचं मंदिर.
या ठिकाणी काम चालू आहे ना, त्या मंदिराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे आपण तिकडून म्हणजे इकडून डायरेक्ट मॅच बघायला जाऊया.
हो, काम चालू.
आणि इकडे म्हणजे माहोल जबरदस्त आहे एकदम क्रिकेटचं. बघा, माने मान्याचं दुकान आहे.
तिकडे पण दुकान आहे, त्या साईडला पण दुकान आहे, चिकन बिकन सर्व आहे.
हां हां, मान्यांकडे चाय पितो आम्ही.
होय होय, जरा
थोडा वेळ आपण मॅचचा सुद्धा आनंद घेऊया. कोकणातली टुर्नामेंट कशी असते ते बघूया. तिकडे पण दुकान आहेत ना पवार,
तिथे एक आहे, तिकडे दोन आहेत, त्या साईडला आहेत परत चिकन बिकन सर्व.
हे बघा. अरे वा, म्हणजे
घावणे बिवणे सर्व आहेत, पोळ्या बिळ्या त्या साईडला.
हम्म अशा प्रकारे मस्त मॅच सुद्धा एन्जॉय करतात.
परब आहेत आणि ते पण पवार आहेत.
तिकडे सगळ्या दुकानात आहेत ना?
हा हा, हे संतोष पवार आणि गणेश सावंत यांचं दुकान आहे आणि ते ते राजेंद्र परब यांचं दुकान आहे आणि तिकडे निलेश पवार यांचं दुकान आहे आणि तिकडे गणेश पवार यांचं त्या साईडला आहे.
हां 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 ते ओके. तर आता आपण टुर्नामेंटकडे जाऊया.
आणि हे आपले
हॅलो, संघर्ष.
ह्या ट्रॉफी.
हॅलो, संघर्षावर अशा प्रकारे तुटून पडायचं की हरलो तरी चालेल,
तर हे आहे भव्य दिव्य अशी ट्रॉफी. तर अशा प्रकारे सर्व गोष्टी एन्जॉय करणारं गाव आहे तोरसोळे.
हरलो तरी इतिहास आणि जिंकलो तरी इतिहासच घडला पाहिजे. ते मैदानात आज बारा पाच जर राजी असती तर कायच अवघड नाही.
भगवती क्रिकेट स्पर्धा.
काहीतरी एका जागेवर बस आता.
दुर्गा गणेश कातवण वर्सेस भगवती मुंबई. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी पेव्हिलियन मध्ये यायचं आहे. पुन्हा एकदा पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय तो विराज. अजूनही उपलब्ध आहे. पुन्हा एकदा दहा बारा पावलांचं जसे जसे त्याला फटके बसताय तसं तो रनअप वाढवतोय. रागाच्या भरामध्ये तो गोलंदाजी करताना दिसतोय. पुन्हा एकदा पंचांच्या उजव्या बाजूने हा मात्र फुलटॉस चेंडू, नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडूला कडाडणी मिळते. शुभम तावडे चेंडू मागे चेंडू काही मिळत नाहीये. जशी कोंबडी पकडतोय तशी चेंडू पकडताना दिसतोय, पण कोंबडीची पिल्ल मात्र त्याला काही मिळत नाहीये.
या.
मगाशी सांगितल्याप्रमाणे की.